दुबई मॉलमध्ये पूर्ण ब्राईटनेस फुल आहे अजून. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहे बुर्ज खलिफाला. आपल्यासोबत अक्षय आहे, आदित्य भाऊ आहे.
हॅलो.
तर जाऊ आता आपण तिकडे. तुम्ही गर्दी बघू शकता.
ते आपल्या लोकांच्या थोडे सेवेसाठी, म्हणजे ज्यांना चालायला कंटाळा येतो त्यांच्यासाठी एक्सलेटर लावला आहे ऑटोमॅटिक, जास्त आपल्याला त्रास होणार नाही. तुम्ही इकडे व्ह्यू बघताय, डाऊनटाऊन आहे एरिया, सर्व डाऊनटाऊन एरिया आहे. आणि इथून दुबई मॉलला एंट्री.
दुबई मॉलला एंट्री केल्यानंतर मॉलमधनं आपल्याला बुर्ज खलिफाला जायचं आहे. तर तुम्ही इथून बघू शकता, ते बघा इथून आपल्याला burj khalifa दिसते थोडी. तर आता आपण तिकडे चाललेलो आहे. परफ्यूमचे वगैरे शॉप आहे. लांबपर्यंत असा पसरलेला आहे हा मॉल. मागे मोठमोठे ब्रँड आहे, ॲपल इकडे बघू शकता तुम्ही, इकडं सोनीचा सगळे ब्रँड असे इकडे आलेले आहे मॉलमध्ये, दुबई मॉलमध्ये बघू शकता वरती कसं आहे. आणि इकडं तुम्हाला दिसत असेल, ही बघा ही burj khalifa वरती. इकडे सगळे कपडे बिपडे. हा पूर्ण मॉल एक्सप्लोअर करायचा म्हटलं तरी पूर्ण दिवस जाईल. तर मित्रांनो आता आपण ॲपलच्या सर्व्हिस सेंटरला चाललेलो आहे. हे बघू शकता तुम्ही ॲपलचं सर्व्हिस सेंटर इकडे दुबई मॉलमध्ये. हे मध्ये ॲपल कसला व्ह्यू आहे. इकडे एक आहे आणि त्या साईडला पण एक आहे, ते तुम्ही बघू शकता. तिकडे पण आहे. उलटे माणसं टांगलेले आहे. आता खाली पाणी सोडलेलं आहे. किती टुरिस्ट आलेले आहे फिरायला, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आता आपण दुबई मॉल एक्सप्लोअर केलेला आहे. Then आता आपण आलेलो आहे बुर्ज खलिफाच्या साईडला. तर इकडे अजून ऊन भरपूर पडलेलं आहे, पाच वाजत आलेले आहे, पण मग टेम्परेचर खूप आहे. हे बघू शकतात, पूर्ण ब्राईटनेस फुल आहे अजून हे सूर्याचा. इकडे लोक फोटोज वगैरे काढतायत, बिल्डिंग वगैरे इकडे.
फाउंटेन शो नाईटला चालू होणार आहे. बघू आपण तोपर्यंत थांबतोय का नाही. हे burj khalifa अजून इकडे ऊन असल्यामुळे ना आपलं व्यवस्थित असं व्हिडिओज वगैरे येत नाही आहे. आणि हे मध्ये ते फाउंटेन आहे, तर काही काम चालू असल्या कारणाने इकडे पूर्ण हे बंद केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आज काय फाउंटेन वगैरे काय बघता येणार नाही आहे. आता आपण अ, बुर्ज खलिफाच्या ऑपोजिट चाललेलो आहे त्या साईडला. तिकडे बघू शकता तुम्ही, हे अशी दिसते जवळून ही burj khalifa. आता आपण ऑपोजिटला जाणार आहे आणि असा खालचा व्ह्यू आहे. इकडे आईस्क्रीम वगैरे काय परचेस करायचं ते तुम्ही परचेस करू शकतात वगैरे. आणि हा इकडे साईडला लागलेला हा दुबई मॉल आहे. टेम्परेचर खूप आहे.
काय येडा लोकेशन आहे बघ.
हे आपले के एफ सीचे वगैरे ब्रँड आहे. इकडे गार्डन आहे, इकडे आपण बसू शकतो. मोठे बिल्डिंग आहे. हम्म हम्म होऊ शकतो. तुम्ही जसं क्लिनिंगचं वगैरे काम चालू आहे, त्याच्यामुळे फाउंटेन वगैरे बंद केलेलं आहे, बघू शकता. इकडनं बघा burj khalifa कसं दिसतंय आणि हा व्ह्यू बघा मस्त आहे एकदम. एकदम burj khalifa इथं फोटो वगैरे काढू शकतो आपण. भरपूर लोक आलेले आहे असे फिरायला. क्लायमेट. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.